नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
राजगुरुनगर जवळील राक्षेवाडी तालुका खेड या ठिकाणी भीमा बबन रेणके वयवर्षे 33 राहणार राक्षेवाडी राजगुरुनगर या तरुणाने रविवारी दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी सिद्धेश्वर मंदिर परिसरात टोकाचे पाऊल उचलले. तरुणाच्या खिशात मृत्यूपूर्व चिठ्ठी सापडली. हीच चिठ्ठी त्याने व्हॉट्सअपवर पाठवली. अखेर या तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या संबंधित व्यक्तींवर खेड पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी भीमा रेणके यांच्या नातेवाईकांनी खेड पोलीस ठाण्यापुढे ठिय्या आंदोलन केले. भीमाची आई लता बबन रेणके वयवर्षे 52 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भीमाची पत्नी सुवर्णा, प्रियकर अजित रमेश गायकवाड आणि वडील रमेश गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील अजित गायकवाड यास पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता त्याला 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. तर पत्नी सुवर्णा आणि रमेश गायकवाड फरार आहेत. पत्नीच्या प्रियकराकडून घटस्फोट देण्यासाठी भीमा नरके यास धमक्या दिल्या जात होत्या. पोलिसांकडे दाद मागूनही काहीही उपयोग होत नसल्याचं लक्षात आल्यानंतर भीमा नरके या 33 वर्षाच्या तरुणाला आपली जीवनयात्रा संपवावी लागली. 25 ऑगस्ट रोजी भीमा नरके याच्यावर राजगुरुनगर या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आल्यानंतर ज्या पोलिसांनी याबाबत वेळीच दखल घेतली नाही अशा पोलिसाचे निलंबन करण्याची मागणी करून आंदोलन केले. खेड पोलिसांत मागील काही दिवसांत दाखल होणाऱ्या गंभीर घटनांची माहिती पोलिसांकडून पद्धतशीरपणे दडपली जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी राजगुरुनगर शहरात तिन्हेवाडी रोडवर मित्रानेच मित्राच्या बायकोवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. मात्र खेड पोलिसांनी ही माहिती प्रसार माध्यमांपासून लपवल्याचे समोर आले. पोलीस ठाण्यात तक्रार घेऊन येणाऱ्या सामान्य नागरिकांशी येथील काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अत्यंत असभ्यपणे वागत असल्याच्या तक्रारी आहेत. पुरुष पोलीस अधिकाऱ्यांच्या सोबतच महिला अधिकारी देखील अशाच पद्धतीने सामान्य नागरिकांशी वागत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. खेड पोलीस ठाण्याच्या प्रमाणेच अनुभव चाकण आणि mahalunge पोलीस ठाण्यात देखील येत असल्याचं नागरिक सांगत आहेत. चाकण परिसरामध्ये गुन्हेगारी कारवायांमध्ये सक्रिय असलेल्या तरुणांकडे कोयत्यासारखे घातक शस्त्र सर्रास मिळून येत असल्याच्या घटना मागील काही दिवसांत सातत्याने समोर येत आहेत. चाकण पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करून दोन तरुणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून दोन लोखंडी कोयते जप्त केलेत. रणजित लक्ष्मण येरकर वयवर्षे 19 राहणार बालाजीनगर नाणेकरवाडी आणि युवराज अच्युतराव कदम वयवर्षे 20 राहणार आंबेठाण चौक चाकण अशा दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन कोयते हस्तगत करण्यात आले आहेत. राजगुरुनगर शहरालगत सातकरस्थळ पश्चिम येथे भंगार व्यवसाय करणाऱ्या 22 वर्षीय युवकाने दोन मुलांची आई असणाऱ्या 35 वर्षीय महिलेने ठेवलेल्या प्रेमसंबंधाला कंटाळून टोकाचे पाऊल उचलले असल्याची घटना सोमवारी दिनांक 25 ऑगस्ट रोजी समोर आली.
मोसीम शब्बीर शेख वयवर्षे 22, राहणार सातकरस्थळ पश्चिम, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलीस घटनास्थळी आल्यानंतर मृत मोसीम याच्या पाकिटात मराठी आणि हिंदीत लिहिलेल्या चिठ्ठ्या मिळून आल्या. जोपर्यंत सदर महिलेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह हलविण्यात येणार नसल्याची भूमिका संबंधित मृत तरुणाच्या नातेवाईकांनी घेतली. मैताच्या चिठ्ठीत लिहिल्यानुसार संबंधित महिलेशी त्यांचे प्रेमसंबंध होते, मात्र फसवून संबंधित महिला त्रास देत होती. तिने अनेकांना फसविले असून तिला सोडू नका अशा आशयाचा मजकूर लिहिला आहे. त्यानंतर खेड पोलिसांनी सातकरस्थळ पश्चिम येथे राहणाऱ्या कौशल्या नामक या महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. भीमाशंकर अभयारण्य परिसरातील कोकणकडा पायथ्याशी खेड तालुक्याच्या पायथ्याशी असलेल्या पदरवाडी या ठिकाणी पुन्हा जमिनीला भेग पडली असल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी कळवले आहे. खेड तालुक्यात अहिरे गावाच्या हद्दीत रस्त्याचे काम सुरू आहे. याच ठिकाणी एक एसटी चिखलात अडकली. सदरची घटना सोमवारी दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:15च्या सुमारास घडली आहे. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने सदरची एसटी काळजीपूर्वक यातून बाहेर काढण्यात आली. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत म्हणजेच चाकण, mahalunge आणि आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि इतर मिरवणुका व कार्यक्रमांच्या दरम्यान प्रखर बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापराला प्रतिबंध घालण्यात आला आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी याबाबत आदेश दिले आहेत. हे आदेश 25 ऑगस्ट ते 25 सप्टेंबर या कालावधीत लागू राहतील. प्रखर बीम लाईटमुळे डोळ्यांना दुखापत आणि इजा झाल्याच्या घटना घडल्या आहेत. वैद्यकीय तज्ज्ञ हे लाईट्स डोळ्यांसाठी हानिकारक असल्याचे सांगतात. या लाईट्समुळे डोळे दिपून अपघात होण्याची किंवा डोळ्यांना इजा होण्याची शक्यता असते. उत्सव काळात मिरवणुकांमध्ये प्रखर बीम वापरले जातात. संभाव्य घटना टाळण्यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भारतीय न्यायसंहितेचे कलम 223 नुसार कारवाई केली जाणार आहे. राज्य शासनाने गणेश उत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात सार्वजनिक गणेश मंडळांना ध्वनी प्रदूषण संबंधी नियमांचे पालन करून गणेशोत्सवादरम्यान 7 दिवस सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक आणि ध्वनिवर्धकाचा वापर करण्यास परवानगी देण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी निर्गमित केले आहेत. ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक वापराच्या निर्बंधात सूट दिल्याबाबत यापूर्वीच्या 31 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशात बदल करून हे सुधारित आदेश जारी करण्यात आले आहेत. यानुसार गणेशोत्सवासाठी शनिवार दिनांक 30 ऑगस्ट, रविवार दिनांक 31 ऑगस्ट, सोमवार दिनांक 1 सप्टेंबर, मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर, बुधवार दिनांक 3 सप्टेंबर, गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर, शनिवार दिनांक 6 सप्टेंबर या एकूण 7 दिवसांच्या कालावधीत सदर निर्बंधांना सूट देण्यात आली आहे.
याशिवाय नवरात्री उत्सवासाठी बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर आणि गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर, ख्रिसमससाठी गुरुवार दिनांक 25 डिसेंबर आणि वर्षअखेरीसाठी बुधवार दिनांक 31 डिसेंबर या दिवशीही या निर्बंधांना सूट देण्यात आली आहे. ध्वनी प्रदूषण नियम 2000 मधील नियम 3 व 4 आणि ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण सुधारित नियम 2017च्या नियम 5 उपनियम 3चे पालन करण्यात यावे. झोनिंगप्रमाणे ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आवाज ठेवू नये. ही सूट शांतता क्षेत्रात लागू नसेल असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.
खेड तालुक्यातील पाईट येथील कुंडेश्वर येथे झालेल्या भीषण अपघातातील मृत्यू झालेल्या महिलांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 40 लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर झाले आहे. या अपघातात 12 महिला मृत्युमुखी पडल्या असून सध्या 10 महिलांच्या कुटुंबियांना हे अर्थसहाय्य मंजूर झाले आहे. पुणे नाशिक चाकण औद्योगिक वसाहतीचा परिसर तसेच चाकण तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. मागील काही दिवसांपासून या भागातील महामार्ग कोंडीत अडकून पडले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चाकणच्या वाहतूक कोंडीची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर आता प्रशासनाने या भागातील रस्त्यावरील अतिक्रमणे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात निष्कासित करण्याची तयारी चालवली आहे. चाकण आंबेठाण रस्त्यावर मोठी कारवाई करण्याचे प्रयोजन प्रशासनाने केले आहे. PMRDA व चाकण पालिकेच्या वतीने चाकण आंबेठाण रस्त्यावर पाहणी करून रस्त्याच्या मध्यापासून एका बाजूला 12.5 मीटरवर खुणा केल्या आहेत. म्हणजेच चाकण आंबेठाण रस्ता 25 मीटर म्हणजे सुमारे 75 फूट करण्याचे प्रशासनाचे नियोजन असल्याचे समजते. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. सोमवारी 25 ऑगस्ट रोजी या रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूला 12.5 मीटर अंतरावर खुणा करण्यात आल्या आहेत. संबंधितांना नोटिसा देखील दिल्या जाणार असून त्यानंतर कारवाई करण्याचे प्रशासनाने नियोजन असल्याचे समजते. दरम्यान पुणे नाशिक महामार्गावर देखील चिंबळी फाटा ते चांडोली दरम्यान ठिकठिकाणी चौकाची रुंदी वाढवण्यात येणार असून पुन्हा एकदा अतिक्रमण कारवाई केली जाणार असल्याचे PMRDA कडून सांगण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यातील निमशहरी भागांमध्येही परवडणारी घरे बांधण्यासाठी पुणे गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरणाने म्हणजेच म्हाडाने पुढाकार घेतलाय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत PMY Pune जिल्ह्यात म्हाडा आगामी काही वर्षात 13,500 घरे बांधणार आहेत. यासाठी खेड आणि मुळशी तालुक्यातील 57 एकर सरकारी गायरान जमीन जिल्हा प्रशासनाने म्हाडाकडे सुपूर्द केली आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यात 35,000 घरांची बांधणी करण्याचे उद्दिष्ट आहे. PMYसाठी म्हाडाला खेड तालुक्यातील रोहकल, मुळशी तालुक्यातील नेरे तसेच हिंजवडी आणि शिंदवणी अशा 4 जागांचे प्रस्ताव दिले होते. त्यापैकी रोहकल आणि नेरे येथील जागांना म्हाडाने पसंती दाखवली. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने जागा देण्याची कार्यवाही पूर्ण केली आहे. रोहकल येथील जमीन गट नंबर 220 मध्ये 15 हेक्टर 76 गुंठे सरकारी गायरान जमीन आहे. जमीन देण्यासाठी जिल्हा परिषदेने हरकत ना हरकत NOC दिल्याने 15 हेक्टर 46 गुंठे जमीन देण्यात आली आहे. मात्र ही जागा देण्यास स्थानिक आदिवासींसह ग्रामपंचायतीचा विरोध असून तसा ठराव करण्यात आला आहे. दरम्यान खेड आणि मुळशी तालुक्यातील सुमारे 57 एकर जमीन केवळ म्हाडाला बहाल करण्यात आली आहे. जमीन ताब्यात आल्यापासून पुढील 3 वर्षात त्याचा वापर करण्यात यावा अशी अट जिल्हा प्रशासनाने ठेवली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खेड तालुक्यातील रोहकलमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करीत आहे. त्या समाजासाठी काही जागा राखीव ठेवण्याची विनंती केली होती. त्यामुळे या समाजासाठी जागा वगळून उर्वरित जागेत सुमारे 8,000 घरे बांधण्यात येणार असल्याचे म्हाडा पुणे विभाग यांच्याकडून सांगण्यात येत आहे. म्हाडाच्या रोहकल येथील प्रकल्पासाठी 1160 कोटी रुपये अपेक्षित खर्च आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवर निर्णायक आंदोलनाची घोषणा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीतून केली आहे. मुंबईत उपोषण आंदोलन सुरू होणार असून गुलाल उधळूनच पुन्हा माघारी येणार असल्याचे जरांगे यांनी सांगितले. मनोज जरांगे यांनी मुंबईकडे जाण्याचा मार्ग देखील जाहीर केला असून खेड तालुक्यात चाकण मार्गे पुढे मुंबईला जाणार असल्याचे सांगितले आहे. पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील म्हणाले, 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आम्ही मुंबईकडे निघणार आहे. मुंबईत 29 ऑगस्ट रोजी पोहोचणार आहोत. मुंबईकडे जाणारा मार्ग हा पैठण, अहिल्यानगर, पांढरी फाटा, कल्याण फाटा, आळे फाटा, नारायणगाव, किल्ले शिवनेरी येथे मुक्काम करणार आहे. खेड तालुक्यातून राजगुरुनगर चाकणपासून पुढे तळेगाव, लोणावळा, पनवेल, चेंबूर या मार्गाने 28 ऑगस्ट रोजी आझाद मैदानात दाखल होणार आहे. 29 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करणार आहे. चाकण मार्गे आम्ही मुंबईला जाणार आहोत. अति धोकादायक असल्याने माळशेज कल्याण मार्गे जाणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. सुसंगत फाउंडेशन पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जीवनरक्षक सन्मान समारंभात वैद्यकीय क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणारे चाकण येथील सुप्रसिद्ध डॉक्टर संपत केदारे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी MAHARASHTRA राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या आयुक्त नयना अर्जुन गुंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजगुरुनगर येथील खेड तालुका लघु पशु चिकित्सालयाने पुणे विभाग स्तरावर प्रथम क्रमांक पटकावलाय. सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रशांत पोखरकर यांचा पुणे येथे झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. साऊज्योती सामाजिक संस्थेच्या वतीने खेड तालुक्यातील सामाजिक सेवाकार्याबद्दल हनुमंत कलवडे, गुलाब काळे, नवनाथ वरपे, जीवन टोपे आदी दिव्यांग बांधवांना राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या 117व्या जयंतीनिमित्ताने खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात आयोजित हुतात्मा शिवराम हरी राजगुरू राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालय वक्तृत्व स्पर्धेमध्ये सांघिक विजेतेपदाचा चषक वरिष्ठ गटात मुंबई विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्राने तर कनिष्ठ गटात पिंपरीच्या डॉक्टर DY Patil महाविद्यालयाने पटकावला. चासकमान धरण 100% भरले आहे. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात येवा येत आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये सुरू असलेला 1860 क्युसेक विसर्गामध्ये वाढ करून 3700 क्युसेक करण्यात आलाय. भामा आसखेड धरण 99.65% भरलेले आहे. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस चालू असल्यामुळे धरणामध्ये येवा येत आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी सांडव्यावरून भामा नदी पात्रामध्ये विसर्गात वाढ करून 1221 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबरावजी बुट्टे पाटील महाविद्यालयात प्रथम वर्ष कला आणि वाणिज्य शाखेतील प्रवेश घेतलेल्या नवोदित विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील यांच्यासह मान्यवरही उपस्थित होते.
आप हो गुलाब, चमन के सभी फूल कहते हैं आप हो गुलाब, हम ही नहीं हम सभी कहते हैं आप सब हो लाजवाब.
खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांच्या जनसंवाद मेळाव्यात खेड तालुक्याचे अनेक प्रश्न आणि विषयांवर चर्चा करण्यात आली. खेड तालुक्यात दर रविवारी जनसंवाद या माध्यमातून चर्चेचं आयोजन करण्यात येत असून तालुक्यातील जनतेचा यास मोठा पाठिंबा मिळतोय. हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या 7व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आमदार बाबाजी काळे यांनी या संस्थेच्या सामाजिक कार्यासाठी 1 लाख रुपयांचा धनादेश प्रदान केला आहे. हुतात्मा राजगुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय डेहणे येथील 350 विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करण्यात आलंय. मुख्याधिकारी वर्ग 1 म्हणून कार्यरत असलेले अमोल परिहार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. काळूस तालुका खेड येथे शेतकरी संघटनेचं उपोषण सुरूच आहे. आंदोलनकर्ते आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलकांची सोमवारी 25 ऑगस्ट रोजी भेट घेतली आहे. यंदाचा गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. सर्वत्र लाडक्या गणरायाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. चाकण, आळंदी आणि राजगुरुनगर शहरातील बाजारपेठांमध्ये गणेश मूर्ती आणि सजावट साहित्य खरेदी करताना नागरिक दिसत आहेत. बुधवारी 27 ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थी असून सर्वत्र लाडक्या बाप्पाचा घरोघरी आगमन होणार आहे. राजगुरुनगर नगर परिषद हद्दीतील भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचं लसीकरण आणि निर्बीजीकरण करून त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शहरातील नागरिकांकडून होतीये. राजगुरुनगर शहरात मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. त्यामुळे रस्त्यावर अनेक वेळा नागरिकांना सामोरं जावं लागत असून त्यातून अनेक वेळा लहान मोठे अपघात होतात. त्यामुळे या भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचं लसीकरण आणि निर्बीजीकरण करून त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी विनंती आता करण्यात येते आहे. साबुर्डी तालुका खेड गावातील 150 महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत भीमाशंकर दर्शन घडवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय पंचायत विस्तार अधिकारी संघटनेच्या बैठकीत पुणे विभागीय अध्यक्षपदी सुखदेव संपतराव साळुंके यांची बिनविरोध निवड झाली आहे.
खेड तालुक्यातील कडूस येथे आदिवासी ठाकर समाजाची जमीन बेकायदेशीरपणे हडपल्याचा आरोप करत पीडित शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी खेड उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. या आंदोलनाची मुख्य मागणी होती की हडपलेली जमीन मूळ मालकांना परत मिळावी आणि दोषींवर कारवाई व्हावी.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.